एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या लोकसभा निवडणुकीत फक्त दोन जागा मिळवणारा हा पक्ष आज देशात सत्ता गाजवतोय. देशाला हतबल करून टाकलेल्या काँग्रेसला आज हतबल करून सोडलंय ते याच पक्षाने. दोन नेत्यांवरून आज लाखो कार्यकर्त्यांचा जगातला सर्वात मोठा पक्ष. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल मी कोणत्या पक्षाबद्दल बोलते ते. भारतीय जनता पक्ष म्हणजेच बीजेपी. भारतीय जनता पक्ष आज जगातील सर्वात मोठ्या राजकीय पक्षांपैकी एक आहे. पण दोन खासदार ते आज देशावर सत्ता, हा प्रवास इतका सोपा नाहीये. आज आपण जाणून घेऊया भाजपने हा प्रवास कसा शक्य करून दाखवला. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. या प्रवासाची सुरुवात झाली इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर. देशात काँग्रेसच्या बाजूने सहानुभूतीची लाट उसळली होती. या निवडणुकीत काँग्रेसने चारशे चार जागा जिंकल्या तर भाजपने फक्त दोन. या दोन खासदारांची नावं होती चंदुपटला जंगारेड्डी आणि ए के पटेल. चंदुपटला जंगारेड्डी यांनी आंध्र प्रदेशातील हनमकोंडा मतदारसंघातून तर ए के पटेल यांनी गुजरातच्या मेहसाणा मतदारसंघातून विजय मिळवला होता. विशेष म्हणजे हनमकोंडा येथे रेड्डी यांनी भविष्यातील पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांचा पराभव केला होता. पण तरीही भाजपची ताकद तेव्हा खूपच कमी होती. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये भाजपची स्थापना होऊन फक्त चार वर्ष झाली होती. हा पक्ष जनसंघाच्या पायावर उभा होता, पण देशात काँग्रेसचं वर्चस्व होतं. अशा परिस्थितीत भाजपने हळूहळू आपली ताकद वाढवायला सुरुवात केली. पक्षाचे पहिले अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी खूप मेहनत घेतली आणि एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत भाजपच्या जागा दोन वरून थेट शहाऐंशी वर गेल्या. यातूनच पक्षाला एक नवीन ओळख मिळाली. भाजपचा इतिहास म्हणलं की राम जन्मभूमी आंदोलन पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं आणि हेच भाजपच्या वाढीमागचं एक मोठं कारणही बनलं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये हिमाचल प्रदेशातील पालमपूर येथे झालेल्या पक्षाच्या राष्ट्रीय कार्यनीतीत राम मंदिराच्या मुद्द्याला पाठिंबा देण्याचा मोठा धाडसी निर्णय घेण्यात आला. यानंतर एकोणीसशे नव्वद मध्ये लालकृष्ण अडवाणी यांनी राम रथ यात्राही काढली. ही यात्रा सोमनाथ पासून ते अयोध्येपर्यंत जाणार होती. या यात्रेला लोकांचा प्रचंड पाठिंबा मिळाला आणि भाजपचा जनाधार वाढला आणि हाच निर्णय भाजपच्या इतिहासात एक टर्निंग पॉइंट ठरला. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये बाबरी मस्जिद पाडल्यानंतरही भाजपने आपली भूमिका कायम ठेवली आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून पक्षाला देशभर ओळख मिळाली. त्यानंतर मग एकोणीसशे शहाण्णव मध्ये भाजप पहिल्यांदा केंद्रात सत्तेत आलं, पण तेही सरकार फक्त तेरा दिवस टिकलं. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये पुन्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली सरकार बनलं, पण तेही एका मताने पडलं. पण त्यानंतर मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये भाजपने राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच एनडीए स्थापन करून पुन्हा सत्ता मिळवली आणि पूर्ण पाच वर्ष सरकार चालवलं. या काळात पोखरण अणुचाचणी हा एक मोठा निर्णय घेतला गेला, ज्याने भारताला जागतिक पातळीवर ताकद मिळाली. मग आला मोदी एरा. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपने लोकसभेत दोनशे ब्याऐंशी जागा जिंकून इतिहासच रचला. अब अच्छे दिन आने वाले है या आशेवर जनतेने एकट्या पक्षाला पूर्ण बहुमत दिलं, जे एकोणीसशे चौऱ्याऐंशी नंतर पहिल्यांदाच घडलं होतं.
दोन हजार एकोणीस मध्ये तर भाजपने तीनशे तीन जागा जिंकल्या, जवळजवळ सदोतीस कोटी मतं मिळवली आणि हेही मोदींच्या जादूने घडलं. डिजिटल इंडिया, स्वच्छ भारत अभियान आणि मेक इन इंडिया सारख्या योजना लोकांना आवडल्या आणि भाजपची ताकद वाढतच गेली. पण हे सहजासहजी शक्य झालं का? तर अर्थात नाही. भाजपच्या यशामागे काही गोष्टी समजून घेणं महत्वाचं आहे. मजबूत नेतृत्व, स्पष्ट विचारधारा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पाठिंबा आणि लोकांच्या गरजा ओळखून कायमच भाजपने धोरणं बनवली. सुरुवातीला दोन खासदारांपासून सुरू झालेला हा पक्ष आज देशाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचला आहे. त्यांनी हिंदुत्व, विकास आणि राष्ट्रवाद यांची सांगड घालून लोकांचा विश्वास जिंकला आहे. आज भाजप केवळ भारतातच नाही तर जगभरातही चर्चेत आहे. त्यांची धोरणं, निर्णय आणि निवडणूक रणनीती इतर देशांतील पक्षांसाठीही प्रेरणा ठरत आहेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये दोन जागांवर असणारा हा पक्ष आज सत्तेत आणि जनतेतही मजबूत आहे. हा प्रवास म्हणजे मेहनत, नियोजन आणि लोकांच्या पाठिंब्याचाच विजय आहे असं लोक म्हणतात. तुम्हाला काय वाटतं, हा पक्ष पुढे अजून काय काय करेल आणि याबद्दल तुमचं काय मत आहे? कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.